नमस्ते, मी अश्विनी, saee soumya sisters चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. सकाळची सुरुवात परीच्या बनवलेल्या तुळशीपासून. खरंच ती खूप मनापासून आणि खूप छान बनवले. तुम्ही बघू शकताय जे माझ्या हातात ही डबी आहे का, तर ही कुठली डबी वगैरे काहीच नाही आहे. जी परीला बांगड्या येत नाहीत का, हे बघा बांगड्यांचा असा वापर केलाय, जेणेकरून त्याच्यामध्ये कुंदन मण्या जे काय तिला सजावटीसाठी लागतं ना साहित्य, ते असं घालून ठेवण्यासाठी केलेलं आहे. तर मी पण आजच बघितलंय, मी म्हणते हे काय आहे घरात, मी तरी काय आणलंच नाही. तर किती सुंदर बनवलंय. अशा वस्तू तिच्याकडे इतक्या आहेत ना, एक ड्रावर भरून परीनं काहीतरी काय बनवलंय. त्यामुळे म्हटलं चला तुमच्याशी शेअर करावं. आणि इकडं सई सकाळ सकाळी चालले 6:30लाच, कारण की 6:45ला तिची गाडी असते. दररोज हे 5 वाजता जातात मला, पण 2 दिवस झालं सईला ना ST म्हणजे वेळेवर मिळालंच नाही, त्यामुळे नाही सईला सोडायला ते चाललेले आहेत. आणि जाता जाता मळ्याला जाणार. असं गार करून खायचं बाळा. हां, लय मोठी आहे तू, कशी मोठी होणार? आणि आज आभाळ बघा, सकाळचे 8:30 वाजले, गच्च भरले, असं वाटतंय पडते की काय अंगावर, ढगच पडते की काय असं वाटायला आलंय. आणि इकडे आमचे चालले चपात्या करायच्या, बरोबायचं चाललंय नाश्ता करायचं. एक नंबर नाश्ता का नाही भाजी चपातीचा. तर 10:30 वाजलेत, घरातली सगळी कामं आवरलं, परीला शाळेला पाठवलं, आई एका ठिकाणी गेलेत एका पेशंटला बघायला, म्हणजे सगळ्यांना तिथल्या तिथं पाठवलं. आणि तुम्हाला सांगते नळाला पाणी पण आलं होतं. पाणी आलं की आमच्यात भरपूर अशी धावपळ असते, आता तुम्हाला पण माहिती झाले. आणि विशेष म्हणजे आपलं मोटर आता रिपेरी करून आणलं, त्यामुळे सगळं पाणी आता मी कव्हर केलं. आणि साड्या दाखवा असं कमेंट आली होती, काल काय दाखवायचं झालंच नाही, त्यामुळे म्हटलं चला आज दाखवूया. तुम्हाला तर माहितीच आहे माझा बर्थडे म्हणून मी स्टेटस माझा काय ठेवला नव्हता व्हॉट्सअपला किंवा मी यूट्यूबवरती, किंवा त्या दिवशी मी काय केलेलं बाई, हां इडली वगैरे काहीतरी केलं होतं मी, त्यावेळेस पण मी नाही सांगितले होती की माझा बर्थडे आहे म्हणून का मी असं काहीतरी बनवलं आहे. पण बघा म्हणजे माझी बहीण किंवा कोणतरी कोण स्टेटस ठेवलेलं असते आणि ज्याच्याकडे आपल्या रिलेटिव्हमध्ये, जसं की आता इथं आलेगावमध्ये माझ्या सासरमध्ये एखाद्याला असं कळलं, कळत कळत आमच्या जावेला कळालं, आशा ताईला आणि प्राजक्ता ताईला. मग त्यांनी लगेच बघा किती वाजता कळालं, 4:30-5. आणि त्यांच्याकडे मी घरी जाऊन पण आलेली होती, जावेला भेटायला गेली होती, तरी पण मी सांगितलेले होते की माझा बर्थडे वगैरे आहे. तर म्हटलं कशाला उगाच आपला बर्थडे बर्थडे कशाला सांगायचं. तुम्हाला सांगते त्यांना जे कळलं, मी तिथून आले असेल त्यांच्या घरातून 5 वाजता, आणि माझं आपलं घरगुती नेहमीप्रमाणे बर्थडे आपलं सेलिब्रेशन करायचं असं चालू होतं. एकदम 7:30ला सगळ्यांनी, 7:30 8 वाजले, 8 वाजले होते, तुम्हाला सांगते सरप्राईजच दिलं मला. त्यामुळं अचानक बर्थडे नाही नाही म्हणत चांगला मोठं सेलिब्रेशन झालं, आयुष्यात आठवण येईल असं माझा बर्थडे. खरंच माझ्या जावांनी मला इतकं भरभरून त्या दिवशी प्रेम आनंद दिलं ना, आयुष्यभर साठवून द्यावं इतकं छान आनंद मला दिलं ते त्यांनी. आणि मग सरप्राईज आणि इतक्या कमी वेळात करायचं तर काय, त्यांनी केक आटलेलं होतं. आणि म्हणजे गावातली सासूबाईंना परत आम्ही सगळ्या जावांचं जे काय प्लॅन आहे त्यांना अजिबात माहिती नव्हतं, लहान सासूबाईंना म्हणजे आमच्या आईच्या धाकट्या जाऊबाई. तर तुम्हाला सांगते त्या दिवशी त्यांनी मला <laughs> ब्रेडचा पुडा हाटला होता, ब्रेडचा. देव, दुसऱ्या दिवशी तेच ब्रेड चहा खाल्ला आम्ही. मग त्यांना ते कसं तरी व्हायला लागलं ना, मग त्यांनी ना मला गिफ्टमध्ये ही साडी दिलेली आहे बर्थडेसाठी सासूबाईंनी. तर मला कसं तरी व्हायला लागले की आईनी त्यांना पण मी आईच बोलते की आईनी मला साडी दिली, साडी दिली, कशाला उगाच, कशाला उगाच. ते इतकं मनात लाजिरवाणं वाटायला लागलं ना एकसारखं. मी म्हटलं आता होऊन गेलेलं बर्थडे, बर्थडे होऊन पण आता 5-6 दिवस होऊन गेले, त्यामुळे कशाला. पण नाहीच म्हटले त्यांनी, अश्विनी मी तुमची वाटच बघत होते की तुमच्या पसंतीनं साडी घ्यायची. तर त्या दिवशी मरगुआईला नैवेद्य दाखवायला गेले होते ना, त्या दिवशीच आईनी अशी गिफ्टमध्ये साडी घेतली होती. तर आपल्या अनिता ताई आहेत ना, त्या बोलल्या की अश्विनी तू साड्या पण दाखव, साड्या दाखवायच्या राहिल्याच होत्या, तर बर्थडेची साडी पण दाखवते. आपल्या नेहमीच्या ताई आहेत त्या <coughs> हेमाताई, त्यांचं एक कमेंट होती की मरगुबाई म्हणजे नक्की काय, <laughs> ताईबाई म्हणजे नक्की काय. मरे म्हणजे बघा गावाच्या एकदम बाहेर एक देवी असते, तर त्या देवीला ना आषाढ महिन्यामध्ये वगैरे ना दहीभाताचा वगैरे नैवेद्य दाखवला जातो, लिंबाचे ढाळे असते, तर म्हणजे आपलं मुलं बाळं व्यवस्थित राहावं ह्यासाठी त्या देवीचं करत असतात हे सगळे. आणि तुम्हाला सांगते, आणि ताईबाई जर बोललं तर मला वाटतं मी तर माझ्या बाहेर कधी ताईबाई ऐकलेले नव्हते, पण आलेगावात आल्यानंतरच ताईबाई ऐकले. प्रत्येकांची पहिले वाडे असायचे बघा, थोड्याच जागेमध्ये बरेच लोक राहायचे, 15-15 20-20 घरं असायची अगदी तेवढ्या घरामध्ये. आताच्या ह्याच्यामध्ये जर बोललो एकच घर येतात, एवढं मोठं लोक बांधतात. तर आपापल्या वाड्यात ताईबाई असायची. ताईबाई लहान मुलांना, लेकरा बाळांना सुखी ठेवण्यासाठी, जसं की आता ज्यांना बघा, आता आमच्या गावात प्रथा आहे ताईबाईची, तुम्हाला सांगते, ज्यांना पहिला मुलगा होईल त्यांनी अशी गाभणी मेंढी द्यायची असते ताईबाईला, अशी प्रथा आहे. आणि जे नवस वगैरे मागतात, ज्यांना मुलं होत नाहीत काहीच आणि खूप वर्ष आपदून आपदून त्यांना मुलं झालं असतात, तिथं नवस माहीत असेल तर तिथं मेंढीचाच मान आहे त्या देवीला. त्यामुळे इतकी कडक ताईबाई आहे ना, खूप कडक आहे. 7व्या महिन्यामध्ये कंपल्सरी आम्हाला ना ताईबाईच्या सवाष्ण घालावं लागतात गरोदरपणात. तर अशी ताईबाई असते, त्यामुळे आम्ही आषाढ महिन्यामध्ये ताईबाईला पण दहीभात दाखवतो, नारळ वाढवतो. जेव्हा आम्ही पालखीला वगैरे गावात जातो, जेव्हा आम्ही दसऱ्याच्या पण पालखीला गावात जातो, वडाची पूजा करायला जेव्हा जातो, वडाची पूजा तर आपल्या वाड्यासमोरच असते, तुम्हाला मी दाखवले ब्लॉगमध्ये. आपली जागा जर बघितली ना गावात, आई आमच्या केवढ्या घरात राहतो त्या आमच्या रूमपेक्षा कमी जागेत 4 धीरं जावा असे एकत्र कुटुंब पद्धती राहत होते. कसे राहत होते देव जाणो, बाहेर यायचं नाही, काही नाही. एखादा पुरुष जर आला भांडे घासता घासता पटकन आत जायचं, इतकं प्रथा परंपरा आमच्या गावात होती. अजून पण थोडी थोडी आहे, पण तेवढ्यातनं पण मी यूट्यूब चालवते. मग बघा त्या आईंचं जर ते ऐकलं ना कसं तरीच होते मला. तिथं चूल, तिथंच आंघोळ करायचं, ती न्हाणी त्यावेळेसची, आणि गरमी, फॅन नाही, लाईट नाही, खूप डेंजर. मग ते ताईबाई ना प्रत्येकांच्या वाड्यात असते. तर मला आता कमेंट करून सांगा कोणाकोणाच्या म्हणजे गावी ताईबाई आहे हे सांगा मला. तर साडी दाखवते तुम्हाला.
तर साडी घेताना मला आईंनी काय बोललेलं नव्हत्या, आपापल्या पसंतीने घ्यायचं आमचं आम्ही असं ठरलं होतं सगळ्या जावांनी. आता साड्या नवीन आलेत नवीन आल्यात म्हटल्यानंतर ही कॉटनची साडी आहे बघा, इतकी छान आहे ना. माझ्याकडे हे कलर पण नाही आहे ह्या साडीचा, असा पहिल्यांदाच मी असा कलर घेतलेला आहे. तर कलर पण अगदी मस्त आहे आणि व्हाईट याच्यामध्ये डिझाईन असल्यामुळं मस्तच दिसते आणि लुक खूप छान दिसणार आहे. जेव्हा एखादे कार्यक्रम साधंसुद्धा जरी कार्यक्रमाला आपण जरी साडी घालून गेले ना, खूप छान दिसते. तर मी विचार करते ह्या साडीमधला आहे ना अजिबात ब्लाऊज वगैरे काही काढायचं नाही. तर ह्याच्यावरती ना मी पांढराच ब्लाऊज शिवावं म्हणते, एखाद्या डिझाईनचं पांढरा ब्लाऊज आणणार आणि शिवून टाकणार. तर कसं आहे, कसं वाटतंय हे मला कमेंट बॉक्समध्ये सांगा बरं का. पांढरा ब्लाऊज शिवू का ह्याच्यावरती साडीवरतीचा शिवू? तर असं आहे, पूर्ण एकच डिझाईन आहे. मला तर त्या दुकानच्या साड्यात गेलं अगदी मला असं वाटलं होतं, माझं स्वतःचा अनुभव सर बेडशीटचं काय असं वाटलं होतं, कारण की मी ही साडी आता ना पहिल्यांदा वापरते. हे बघा, पदर असा आहे, खूप छान दिसणार आहे ही साडी नेसल्यानंतर. कॉटनची साडी, तर प्युअर कॉटन आहे हे. तर पांढराच ब्लाऊज मी घ्यावं म्हणते ह्याच्यावरती. तर आमच्या सासूबाईंची ही गिफ्ट साडी, आईंकडून मला गिफ्ट आलेले वाढदिवसासाठी. आणि आम्ही म्हटलं होतं ना जावा जावा घ्यायला गेलतो साडी, सेल लागला होता म्हणून आम्ही गेलेलो होतो तिथं. तर सेलमधनंच मी अशी एक साडी आणले. तर ही पण साडी माझ्याकडे अशी नव्हती, म्हटलं चला घ्यावं, सगळ्यांनीच घेतली साडी जेवढं आम्ही नैवेद्य दाखवायला गेलतो सगळे. मला विशेष म्हणजे ना ही साडीचा कलर आणि साडीचं डिझाईन खूप म्हणजे खूप आवडली. नेसल्यानंतर ही पण साडी खूप छान दिसणार आहे अशी. तर ह्याला पिको फॉल वगैरे करायचे, तर मशीन जोडले ना मी, म्हटलं पिको फॉल करायच्या अगोदर तुम्हाला दाखवावं. आणि दळण टाकलं होतं गव्हाचं. तर 2, 3, 4 सकाळपासून लाईटच लाईट चालल्यासारखं, बाहेर आभाळ तर आलंय, पाऊस तर काय पडेना, काय खरं नाही, निसर्गाचं काय खरं नाही. जिथं नको तिथं पाऊस पडायला लागले, दिंडीतले लोक सगळे भिजायला लागलेत, तिकडं पाऊस आहे, म्हातारे पोतारे आहेत ना त्यांच्यावरती पाऊस पडायला लागलाय आणि शेतकऱ्यांकडे पाऊस काय पडेना. तर अशा साड्या आहेत, कशा वाटल्या हे सांगा. आणि माझी पसंत ही कसं वाटलं ही पण सांगा. ही पण मी माझ्याच पसंतीनं साडी घेतलेली आहे. ही पण सासूबाईंची म्हणजे आपल्या बर्थडेचं गिफ्ट माझं कसं वाटलं हे पण. भाऊने नेलं नाही का? चार्जर लागते काय?
नाही लागत.
हां मग
आणून आणून ठेवू परत.
बर, दुपारी आणते.
परत आणून
आणून ठेवू का आता लगेच?
आता नको, परत आणून ठेव.
तर पंप बघा आपलं काम काढलंय, बॅटरी खराब झाले वाटतं. त्यात औषध हालायला आले काय?
हं?
औषध आहे का त्यात?
नाही.
ऊन पडलं बा, सगळे कपडे पत्र्यात टाकले होते आणि ऊन पडलं.
थोडं असं. हं. थोडं असं.
कसं बांधून घेताय गाडीला मग?
पाठव.
अगो बाई, सांगोलापर्यंत पाठीवर नेताय काय?
हं.
किती वर्ष झालं या पंपाला आपल्या या?
2-4 वर्ष झालं असेल ना.
होय ना? हम्म.
अहो ती बोलवा की इंजेक्शन द्यायला, खराब होईल डॉक्टरांना. फ्रीजमध्ये ठेवलेलं. ओरडा लागली मालकाला बघून. हे एवढे औषध कशाचे आणले? ते खाटावर ठेवले.
मग
कसं ह्याच तणनाशक?
तणनाशक आहे.
दोन्ही वेळ.
दोन्ही पण.
बांधामध्ये सोपं पडतंय. हे बरं आहे आपलं, बांधण्यापेक्षा पाठीवर, बांधण्यापेक्षा पाठीवर बरं आहे. ओके. तर हे बा, घरच्या घरी माझं फॉल लावायचं काम चालू आहे. उद्या आपल्यात ना <coughs> वारकऱ्यांसाठी नाश्ता आहे आणि नेमकं गॅस सिलेंडर संपलाय, तर हे चाललेत भरायला. तर आज जेवायला आम्हाला 2:30 वाजले दोघांना. हे जरा काल जे बदललेलं सिलेंडर होतं का ते पण <coughs> अगदी थोडंसं आहे, कधी संपेल काय सांगता येत नाही, त्यामुळं भरून आणलेलंच बरं पडेल. आणि खूप लवकर पहाटे येणार आहे दिंडी, 5:30-6ला.
6 वाजता जातील, 6 वाजता जातील.
लवकर रिटर्न. अरे बापरे, खूप लवकर येतात मग. संध्याकाळचे बघा 5 वाजलेत आणि गावात चालले आणि तयार वगैरे झाले, तर सगळ्या बायका मिळून एकत्र जायचे. कोण तयार झाले, कोण झालं नाही आहे तयार. म्हटलं गावात जायच्या अगोदर सईपरी आलं तर ठीक, त्यांना थोडंसं चहा दूध वगैरे द्यायला होते मला. आणि हळदी कुंकू कशाचं जर म्हटलं तर आमच्या इकडं ना जेव्हा बाळ बाळंतीण जास्त येतात ना सासरी, बाळाती जेव्हा येते त्यावेळेस पाळणा खेळणं घेऊन येते, शिदोरी घेऊन येते. येताना मग हळदी कुंकू ठेवलं जातं, सगळ्या सुवासना वगैरे सगळं एकत्र येतो आणि शिदोरी वगैरे वाटले जाते, बाळाला बघायचं पण होतंय, छान वाटते हळदी कुंकू असं असलं की. तर चला गावात जाऊन येते. तर आणखीन कोण कोण तयार व्हायचे, शेजारच्या सगळ्या बायका यायच्या आहेत आणि इकडच्या आत्या पण यायच्या त्या, पण त्यांचं काय तयारी आणखीन काय झालंच नाही. म्हटलं चला पटकन आपलं आवरून घ्यावं. हळदी कुंकूचा कार्यक्रम झाला आणि गावात आणखीन अशी पद्धत आहे की थेट रोडनं जाऊ शकत नाही. हे बघा अशा पद्धतीनं अगदी बोळा बोळातनं आम्हाला जावावं लागतं. अरे पण तुझ्या तुझी तयारी करायचं उद्या मला खूप हे आहे. आणि हिचं लाडू खाती हळदी कुंकवाचा.
फक्त साडीच पिन ती लाव फक्त.
तू अर्ध, दिदी अर्ध. आलं का डॉक्टर? तर आपल्या जुईला ना इंजेक्शन द्यायचंय. दीदीला नाही, तू अर्ध, दीदी हा दीदीने खाल्लं मग. <laughs> बघ तुझी काळजी करते दीदी. हा तर हे काल इंजेक्शन आणून ठेवलं होतं, द्यायचं होतं. मग कसलं आहे?
आता उद्या शनिवार आहे, सकाळी शाळा आहे. शाळा पण मोकळी करून द्यायला लागते त्यांना लवकर.
लागते लागते.
6:45 वाजता शाळा येते तिथे.
बरोबर आहे, लवकर येते.
हा, त्यामुळे ती पण लवकर खाली करून द्यायला लागेल.
जरा पातेल आणून ठेवले काकाने.
हा, चला.
उद्याच्या दिंडीची तयारी. डॉक्टर पुढं बघा. <laughs> मला इंजेक्शन टोचून मोकळा आलाच नाही 2 दिवस.
इंजेक्शन तुम्ही इंजेक्शन घेत नाही.
होय होय, मी घेते. आता कोणाला?
आज जाऊन घेऊया का इंजेक्शन? तुला.
<laughs> नको, नीट झाले मी.
नाही गेलं पाहिजे, रोजच घ्यायचं असतं.
खरं सांगतास काय?
काय होत नसतं.
काय होत नाही म्हणते की नाही? हा, अरे खरं सांग की याच्या.
घ्यायचं असतं. अरे खरं मी घेतो तसं.
होय.
ते कसं कसं असते, वापरलेलं असते.
हा, चांगलं घुसलं माहित आहे का?
वापरलेले असते ग.
वापरलेले असते.
हा, मग इथं सरकार दवाखान्यात मिळते काय?
होय, मिळते.
बर बर.
सरकार दवाखान्यात.
सरकार शुक्रवारी का गुरुवारी काय असते त्यांचा एक दिवस शनिवार.
भेलं तुला ओळखा लागलंय ते. नीट झालंय खरं जरा आता.
लवकर.
तर सगळीकडे ना आता सध्या वारीच वारी, वारकरीच दिसताय तुम्हाला. प्रत्येकांच्या गावात, प्रत्येक वेगवेगळ्या ना गावातून अशी दिंडी निघायला लागलेली आहे. जे आळंदीतून पंढरपूरपर्यंत आहे ती तर सर्वात मोठी दिंडी आहेच आहे, पण जे जवळपासचे गावचे म्हणा, जे दूरचे म्हणा, जसं की गेल्या वर्षीची एक मला आठवण, जेव्हा मी वेळापूरवरून येत होते, सांगोला स्टँडवरती आले, तर हे येईपर्यंत मी वाट बघत बसलेली ह्यांची स्टँडवर. तर त्यावेळेस ना गोव्याची दिंडी येत होती. अक्षरशः त्यांचे ना ड्रेस कोड म्हणा आणि सगळ्या लेडीज होत्या आणि किती छान संयमाने ना अगदी रस्त्याच्या साईडनं विठुरायाचा गजर करत त्यांची पायीवारी चालली होती. तशाच आपल्याही गावात बघा, तर निगडी या गावातून ना जतच्या कुठेतरी आसपासच हे गाव आहे, तर तिथून ही पायीवारी दिंडी येते. मला वाटतं 3 ते 4 दिवसात ही पोहोचते. तर 1, 2, 3 मुक्काम त्यांचे पडतात, जास्तीचं गडबड करत नाही. तर मेन मेन गावात त्यांची जेवणं, नाश्ता, चहा पाण्याची सोय असते. जसं की बघा आपल्याकडं दरवर्षी आपण जेवणही करतो आणि नाश्ताही करतो, तर प्रत्येकाला चान्स द्यायलाच हवा ना. तर आमच्या गावातले आहेत, तर ह्या वर्षी ते जेवण देणार आहेत आणि आपण नाश्ता देणार आहे. मागच्या वर्षीचा तुम्ही ब्लॉग बघा, खूप छान आहे. तर चांगली एक 90-100 लोकं असतात आणि आपण गाववाल्याला पण बोलवतो त्यांच्याबरोबरीनं, तर त्यांची राहण्याची पण सोय करायची असते ना संध्याकाळची. तर हे बघा आपल्या आलेगावातली प्राथमिक मराठी शाळा आहे. तर हे आले तर आपल्या ओळखीचे शिक्षक आहेत ना, त्यांच्याकडून एक 2-3 रूम असं हे बघा खाली करायचं काम चालू आहे. जे काय सगळे बेंच, खुर्च्या, टेबल सगळं एका बाजूला व्यवस्थित ठेवून द्यायचंय, कारण की वारकऱ्यांची गैरसोय व्हायला नको, झोपायला म्हणा किंवा आराम करण्यासाठी त्यांना असे बघा रूम तयार करून द्यायला लागलेत हे. आणि माझे एक चुलत दीर आहेत, तर हे बघा, अशा पद्धतीनं दुसरं रूमसुद्धा ना तयार करायचं चालू आहे. आणि जेवणं झाली का झोपून देतात आणि सकाळ लवकर उठून आम्हाला त्यांनी टायमिंग दिलेलं आहे. 5:30 5:45ला येणार म्हणून सांगितले, कारण की त्यांना पुढं पायी पायी चालत असते. बघू शकता, ज्या महिला आहेत सगळे वय झालेले आहेत, काही तरुण आहेत, जास्तीत जास्त ना मुलंच आहेत माझ्या तर दृष्टिकोनातून. तर अशी सेवा चालू आहे ह्यांची <laughs> परीच्या बाबाची. तर उद्याची तयारी पण आमच्यात भरपूर झाली घरात, जसं की पोहे, जे काय पोहे करण्यासाठी साहित्य असते ते सगळं साहित्य वगैरे आणून घेतले. जे काय पाथेलं मोठे वगैरे असतं ते सुद्धा आणून घेतले. तर असं आमचा दिवसभराचा रुटीन होता. तर कसा वाटला रुटीन हे मात्र सांगायला अजिबात विसरू नका. चॅनेलवरती कोण नवीन आहे का, व्हिडिओ तर बघत राहा, लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि सगळ्यांना ना खरंच खूप खूप मनापासून धन्यवाद. खरंच सगळे ताई किती छान मनापासून कमेंट करतात. एक म्हणजे काय म्हणतात त्याला, एक आपुलकीपणा मला असं वाटतो. असं वाटतच नाही की आपण बिना ओळखीचं आहोत. असं वाटते जेव्हा मी कमेंट वाचते ना, सगळे माझ्या घरातलेच आहेत असं मला. कसा वाटला व्हिडिओ हे मात्र सांगायला अजिबात विसरू नका. आणि उद्याचा ब्लॉग मात्र नक्की नक्की बघा. तर चला, बाय.